सुरुवातीला आपण जे इथे प्रीमिक्स बनवलेलं आहे त्या प्रीमिक्समधून एक वाटी आपण हे पीठ घेऊया. तुम्ही एकदा हे प्रीमिक्स बनवून ठेवलं की त्यापासून खूप सारे उपवासाचे पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर एक वाटी पीठ घेतल्यानंतर त्या पिठामध्ये त्याच वाटीने खूप जास्त नाही, अगदी थोडंसं आंबट असलेलं अर्धी वाटी दही घालायचं आहे आणि हे दही व्यवस्थित पिठामध्ये सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये त्याच वाटीने मी पाऊण वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्ही एकदाच हे पाणी घालू नका, अगदी थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालायचं आहे. पाऊण वाटी पाणी घातल्यानंतर सुद्धा हे दाटसर आहे, त्यामुळे परत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. सेम त्याच वाटीने परत इथे मी एक वाटी पाणी घेणार आहे, पण आपल्याला इथे एकदाच पाणी घालायचं नाही. तर सुरुवातीला मी 2 चमचे पाणी घातलं, परत हे घट्ट वाटत आहे त्यामुळे परत यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. तर या ठिकाणी एक वाटीमधील अर्धी वाटीला थोडंसं कमी पाणी उरलेलं आहे आणि अगदी डोस्याचं पीठ असतं अगदी त्याप्रमाणे याची कन्सिस्टन्सी झालेली आहे आणि हे छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला यामध्ये इनो किंवा सोडा घालायची गरजसुद्धा नाही. तर आता हे झाकण ठेवून एक अर्धा तास आपण बाजूला ठेवून देऊया. 15 मिनिटे ठेवले तरीही चालेल. आता आपण या उत्तप्पासोबत खाण्यासाठी छान चटणी बनवून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी ओला नारळाचे काप घेतलेले आहेत, त्यामध्ये 2 चमचे कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत. तुम्ही भाजूनसुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा ही चटणी चवीला खूप छान होते. आता यामध्ये तुम्हाला कितपत ही चटणी तिखट हवी तितकं यामध्ये तुम्हाला हिरवी मिरची घालायची आहे. त्यानंतर कढीपत्त्याची 4 पानं आणि त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आणि ही चटणी आणखी चविष्ट बनवण्यासाठी यामध्ये आपण 1 चमचा घट्ट दही घालत आहोत. हे दही खूप जास्त आंबट नाही. आणि त्यानंतर उपवासाचं मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा साखर घालायची आहे. अशा पद्धतीची चटणी तुम्ही रेग्युलर डोस्यासोबत खाण्यासाठी किंवा इडलीसोबत खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्सरला छान वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला यापेक्षा थोडीशी पातळ हवी असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता.
तर अशा पद्धतीने आपण अगदी फाईन ही मिक्सरला वाटून घेतलेली आहे. चटणी तयार आहे. आता आपलं पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. यामध्ये उपवासाचं मीठ ॲड करून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या ठिकाणी पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. अगदी अशा पद्धतीने ते पळीतून पडलं पाहिजे. आपण नेहमी डोस्याचं पीठ बनवतो ते थोडंसं यापेक्षा दाटसर असतं. उत्तप्पा बनवण्यासाठी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. तर या पॅनला आपण अगदी 3 ते 4 थेंब तेल लावून घेऊया. आपण नेहमी रेग्युलर डोसा बनवत असताना कांद्याने छान तेल लावून घेतो, त्यामुळे त्याला एक छान चव येते. या ठिकाणी तेलाऐवजी तूप किंवा बटरसुद्धा तुम्ही लावू शकता. तर आज आपण मिनी उत्तप्पा बनवतोय, त्यामुळे अगदी पळीभर पीठ तव्यावरती घालून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण यामध्ये खाण्याचा सोडा किंवा इनोसुद्धा वापरलेला नाही, तरीसुद्धा एक छान जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. उत्तप्पा आहे त्यामुळे उपवासाला गाजर चालतोच, त्यामुळे इथे गाजर, हिरवी मिरची घालू शकता, पण हिरवी मिरची मी चटणीमध्ये थोडीशी जास्त घातल्यामुळे इथे उत्तप्पावरती फक्त गाजराचा किस आणि कोथिंबीर घालून घेऊया आणि स्पॅच्युलाने अगदी हलक्या हाताने हे थोडंसं प्रेस करून घेऊया. मीडियम फ्लेमवरती अर्धा मिनिटभर खालची बाजू शेकून घेऊया आणि खालची बाजू छान तांबूस रंगावर शेकल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने हा उत्तप्पा उलटून घेऊया आणि अगदी सहज हा उत्तप्पा तव्यापासून वेगळा होतो. तुम्ही बघू शकता खूप छान अशी उत्तप्पाला जाळी सुटलेली आहे. खालची बाजूसुद्धा छान रंगावरती परतून झालेली आहे. आता आपण हा उत्तप्पा काढून घेऊया. तुम्ही ते बघू शकता खूप छान असा हलका उत्तप्पा तयार झालेला आहे. ब्रेकफास्ट, लंच, डिनर तुम्ही कधीही झटपट असा उत्तप्पा तयार करून खाऊ शकता. कमी वेळात तयार होतो, कमी तेलात तयार होतो. उपवास असल्यानंतर तेलकट पदार्थ खायला अजिबात आवडत नाहीत, मग अशा वेळी कमी तेलात तयार होणारे असे पदार्थ आणि त्याचबरोबर एक प्रीमिक्ससुद्धा आपण सांगितलेलं आहे, ते प्रीमिक्ससुद्धा तुम्ही उपवासाच्या सुरुवातीला करून ठेवू शकता. त्यामुळे तुम्हाला त्या प्रीमिक्सपासून खूप सारे पदार्थ झटपट तयार करता येतात. तर अशा पद्धतीने राहिलेल्या पिठाचे सुद्धा इथे मी मिनी उत्तप्पा बनवून घेतलेले आहेत. प्रत्येक उत्तप्पा हलका आणि जाळीदार झालेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपण यामध्ये खाण्याचा सोडा किंवा इनोसुद्धा वापरलेला नाही. आजचा हा मिनी उत्तप्पा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर आता आपले उत्तप्पा आणि चटणी तयार आहे. आपण आता हे सर्व करून घेऊया.
बघितल्यानंतर लक्षातसुद्धा येणार नाही की हा उपवासाचा उत्तप्पा आहे. आपण रेग्युलर जसा उत्तप्पा बनवतो अगदी तशी याला जाळी पडलेली आहे आणि खूप छान असे सॉफ्ट हे उत्तप्पा तयार झालेले आहेत. उत्तप्पासोबत खाण्यासाठी आपण जी चटणी बनवलेली आहे त्या चटणीसाठी एक छोटीशी फोडणी करूया. चमचाभर तेलामध्ये जिरं, कढीपत्ता, 2 हिरवी मिरची घालायची आहे आणि ही फोडणी पटकन आपल्याला गरम गरम चटणीवरती ओतून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली चटणी आणि मिनी उत्तप्पा तयार आहे. अशाच उपवासाच्या छान छान रेसिपी पाहण्यासाठी Priyanka's marathi kitchen या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकनला सुद्धा क्लिक करा, त्यामुळे आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ आणि त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला पाहता येईल. परत भेटूया अशाच एका नवीन उपवासाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.